भंडारा लगतच्या भोजापुर गावाचे पुनर्वसन करा, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वात रास्ता रोको जेल भरो आंदोलन. दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला भोजापुर गावाचे पुनर्वसन करण्यात यावे याकरिता भंडारा ते नागपूर हायवे महामार्गावर जवळपास एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. त्यामुळे वाहनांची दोन्ही बाजूला एकच गर्दी झाली होती. त्यानंतर प्रकल्पग्रस्तांनी भंडारा गोंदिया लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे यांच्या नेतृत्वात जेल भरो आंदोलन करून केंद्र व राज्य शासनाचा निषेध नोंदवून प्रकल्प बाधित गावाचे तात्काळ पुनर्वसन करून त्यांच्या समस्या तात्काळ निकाली काढण्यात याव्या याकरिता प्रकल्पग्रस्तांचे एक तास रास्ता रोको व जेल भरो आंदोलन करण्यात आले. आंदोलन यशस्वी करण्याकरिता भंडारा जिल्हा पुनर्वसन अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे, मनीषा भांडारकर, स्नेहा साखरवाडे, माधुरी साठवणे, योगिता धांडे, श्यामला कोहपरे व गावातील संपूर्ण नागरिकांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, भंडारा.
दिखाओ दिखाओ बोलना दिखाओ. भाऊ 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 भाऊच्या हात दाखवा, भाऊच्या हात दाखवा. येते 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 भाऊ येते. हात असा हात एक भाऊ नारा. लढेंगे, जीतेंगे, जीतेंगे, जीतेंगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.